आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूरला शिवमुद्रा प्रतिष्ठानने साकारले केदारनाथ मंदिर देखावा ठरतोय परिसरात लोकप्रिय. नामपूर येथील शिवमुद्रा प्रतिष्ठान प्रणित मालेगाव रोडचा राजा गणेश मंडळ प्रत्येक वर्षी नवीन देखावे सादर करीत असतात. मागील वर्षीही बाबा अमरनाथ गुहेचा आकर्षक हुबेहूब देखावा सादर केला होता. गणेश मंडळाचे हे 27वे वर्ष असून केदारनाथ मंदिराची हुबेहूब देखावा तयार करण्याचे काम हे गेल्या एक महिन्यापासून चालू आहे. या मंदिराची उंची 34 फूट असून त्याची रुंदी 30 फूट आहे. तसेच त्याची लांबी ही 51 फूट असून हे मंदिर उभारण्यासाठी 5 लाख रुपये खर्च करण्यात आला असल्याची माहिती शिवमुद्रा प्रतिष्ठानने दिली. सुंदर पद्धतीने केदारनाथ मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली असून संपूर्ण परिसरातून गणेश भक्त दर्शन घेण्यासाठी मोठ्या भक्तिभावाने येत आहेत. तसेच सर्वांनी गणरायाचे व केदारनाथ मंदिर देखाव्याचे दर्शन घ्यावे असे आवाहन मंडळामार्फत करण्यात आले आहे. हा आकर्षक देखावा परिसरात कौतुकाचा विषय होत असून दररोज भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी कल्याणी धोंडगे.